नमस्कार सखींनो, गणेश स्थापनेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. गणपतीची स्थापना झालेलीच असेल सगळ्यांची. आता घाई पडली आहे मोदक बनवण्याची. तर उकडीचा मोदक झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते आपण आज बघणार आहोत. कुकरमध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर एक नारळ फोडून घ्यायचं, त्याचे 2 तुकडे केलेले असावेत. ते 2 तुकडे ह्या कुकरमध्ये आपण घालून घेणार आहोत आणि नंतर त्याला 2 शिट्ट्या आपण होऊ देणार आहोत. तर 2 शिट्ट्या झाल्यानंतर बघूया काय होतं. तर कुकरला 2 शिट्ट्या ह्या झालेल्या आहेत. आता हे कुकर आपण ओपन करून घेऊ. यातले नारळाचे डोल हे आता गरम आहेत, थोडेसे कोमट होऊ द्यायचे आहेत. तर हे प्लेटमध्ये आपण एका काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर हाताला सोसवेल एवढं कोमट झाल्यानंतर याला चमच्याने असा डोल काढून घ्यायचा आहे. अख्खाच्या अख्खा डोल असा निघतो, त्याचे तुकडे निघत नाही, म्हणून आपण ते कुकरमध्ये उकडून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं, मागचा जो नारळाचा पाट आहे तो काढण्यास आपल्याला खूप सहज आणि सोपं पडतं. तर आता हे आलूच्या सोलणीने सोलून घ्यायचं आहे. तर नारळ न खोवता हे साध्या सोप्या पद्धतीने आपण सोलून घेणार आहे. असं सोलून झाल्यानंतर मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे खोवण्याचा जो आपला वेळ आणि मेहनत जी असते ती फार कमी लागते. कुकरमध्ये नारळ उकडल्याने ते थोडं शिजून पण जातं आणि पटकन सोलून पण होतं. तर या ठिकाणी नारळ सोलून झालेला आहे, अगदी पांढरं शुभ्र दिसतंय. तर त्याचे तुकडे आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये करून घ्यायचे आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचे आहे. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर अगदी खोवलेल्या नारळासारखं आपल्याला हे दिसेल. तर हे बघा, आता करूया स्टफिंगची तयारी. तर पॅनमध्ये 1 चमचा तूप घ्यायचं आहे. तुपामध्ये 1 चमचा खसखस घालायची. मिक्सरमध्ये बारीक केलेला नारळाचा चव यामध्ये आपल्याला घालायचा आहे. गॅस हा मंदच ठेवायचा आहे. मंद आचेवर अगदी 1 मिनिट आपल्याला हा नारळाचा चव परतून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा कप गूळ यामध्ये घालूया. 1 ते 1.5 कप नारळाचा चव असेल तर त्याला अर्धा ते पाऊण कप हा गूळ पावडर आपण वापरायचा आहे. तर या ठिकाणी फक्त गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तर गूळ पावडरसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा गूळ किसूनसुद्धा तुम्ही घालू शकता, तर तो लवकर मेल्ट होतो. मस्त असं सारण तयार झालेलं आहे. तर यामध्ये वेलची आणि जायफळ पूड अर्धा चमचा घालायची आहे. आता तयारी करू उकडीची. उकडीसाठी 1 कप पीठ जर असेल तर अर्धा कप दूध, अर्धा कप पाणी घालायचं आहे. यामध्ये 1 चमचा साखर घालायची आहे. तर मीठ हे मी पिठामध्येच घातलेलं आहे, त्यामुळे दुधामध्ये मीठ घालू नका. तर दूध उकळल्यानंतरच आपल्याला हे पीठ घालायचं आहे. तर 1 कप पीठ यामध्ये घालून पटकन याला असं फिरवून घ्यायचं आहे. गुठळ्या होऊ न देता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करून 5 मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे.
5 मिनिटांनंतर आपण बघूया. 5 मिनिटांनंतर हे सारण परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. परातीमध्ये काढून घेतल्यानंतर पोटॅटो स्मॅशरनी आपण याला स्मॅश करून घेऊया. गरम गरम असतानाच आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे. कोमट झाल्यानंतर हाताने छान असं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हाताच्या तळव्याने असं छान मळून घ्यायचं आहे. भाकरीचं पीठ जसं मळतो आपण या हाताने तसं आपल्याला छान हे स्मॅश करून एकजीव करून घ्यायचं आहे. तर हा गोळा गुळगुळीत होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचा आहे. मळून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप घालून परत छान स्मूथ करून घ्यायचं आहे. बाजूला एका वाटीमध्ये तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाचा हात घेऊन आपल्याला लिंबा एवढा गोळा गोल करून घ्यायचा. नंतर मोदकाचा साचा घ्यायचा आहे, त्यामध्ये तांदळाचं पीठ असं याप्रमाणे घालायचं आणि नंतर क्लोज करून ते ह्यामध्ये असा लंबोळक्या आकाराचा मोदकाचं पीठ आपण जे तयार केलेलं आहे ते घालायचं आणि अंगठ्याने किंवा बोटाच्या साहाय्याने त्याला असं दाबत दाबत थोडंसं वरती आणायचं आहे. तर हे याप्रमाणे आपण मोदकाच्या साच्यामध्ये असं ह्याप्रमाणे करून घ्यायचं. आता यामध्ये सारण भरूया. सारण थोडंसं दाबून दाबून भरायचं आहे आपल्याला. हे बघा, तर सारण या ठिकाणी छान भरून झालेलं आहे. तर आपण वरती जे पीठ आपण बाहेर काढलेलं आहे मोदकाचं ते आता क्लोज करून घेऊ. असं उकड जर हाताला चिकटत असेल तर कोरड्या तांदळाचं पीठ हाताला लावून नंतर हे आपल्याला असं बंद करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी 1 कप तांदळाचे पीठ घेतलेले होते, त्यामध्ये जवळपास 11 मोदक होतात. तुम्हाला जर 21 मोदक करायचे असतील तर तुम्ही 2 कप पीठ घ्या आणि बाकीचे जे प्रमाण मी सांगितलेलं आहे ते डबल करून घ्या, म्हणजे तुमचे 21 मोदक 2 कप पिठामध्ये तयार होतील. तर या ठिकाणी हा मोदक असा तयार झालेला आहे. याचप्रमाणे मी बाकीचे सुद्धा मोदक तयार करून घेते. तर या ठिकाणी हळदीचे किंवा केळीचे पानं तुम्ही घेऊ शकता. स्टीमर गरम करायचं आहे. स्टीमरमध्ये पाणी घालून हे असं छान 10 ते 15 मिनटं छान स्टीम करून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर आपण बघूया तर हा मोदक आपला छान तयार झालेला आहे. तर एका डिशमध्ये काढून हा तुम्ही सर्व करू शकता. मोदक हा अगदी लुसलुशीत आणि कमीत कमी वेळामध्ये आपण या ठिकाणी बनवलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही मोदक करा आणि मला सांगा तुमचा मोदक कसा झाला आहे. या पद्धतीने मोदक केल्यास पांढरे शुभ्र मोदक दिसतात, त्याला तडासुद्धा जात नाही आणि जसेच्या तसे मऊ लुसलुशीत हे मोदक असतात. मोदक करत असताना त्याची पारी जाड होणार नाही याची काळजी घ्या आणि असाच मोदक तुम्ही बनवा. हे बघा, अतिशय मस्त असा मोदक झालेला आहे. तर 1 चमचा तूप आपण यावर घालूया. गणपती बाप्पासाठी पहिल्याच दिवशी उकडीचा मोदक तयार झालेला आहे, तोही कमीत कमी वेळामध्ये आणि झटपट. रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. उद्या अगदी वेगळा मोदक घेऊन येत आहोत, तोपर्यंत नमस्कार.